Audio Jungle. Audio Jungle.
Doctor Shankarrao Chavan यांच्या जयंतीनिमित्त ग्रीन मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. आपण पाहत आहात Neta Nagari News channel. Neta Nagari News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज दिनांक 14 जुलै 2024 रोजी मराठवाड्याचे जलप्रणेते, माजी केंद्रीय गृहमंत्री तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त माजी शिक्षणमंत्री DP Sawant यांच्या पुढाकारातून ग्रीन मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या मॅरेथॉन रॅलीत मोठ्या प्रमाणात युवकांनी सहभाग घेतला होता. यावेळी माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी तरुणाईचे भरभरून कौतुक करत देशवासियांना डॉक्टर चव्हाण यांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. मॅरेथॉन स्पर्धेची सांगता डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आली. यावेळी आमदार अमर राजूरकर, जया चव्हाणसह हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. पहा नेतानगरीचे सविस्तर वृत्त.
भेद पडला नव्हता आणि परंतु असं पक्क राहणार आहे. आजचा दिवस आम्हा सर्वांसाठी अतिशय मोलाचा, अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. शंकरराव चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने होणाऱ्या मॅरेथॉनमध्ये या देशाची खरी संपत्ती जी आहे ती देशाची तरुणाई आहे. नांदेडमधली सगळी तरुणाई आहे. शंकरराव चव्हाण साहेबांची आठवण आणि नांदेड जिल्हा आणि महाराष्ट्राला, मराठवाडा सुजलाम सुफलाम त्यांनी त्यांच्या जलनियोजनातून जे केलेलं आहे त्याचा फायदा आज मराठवाडा नक्की होत आहे. त्यांची आठवण आम्हा सर्वांना आहेच, पण तरुण पिढीलाही राहावी आणि सर्वांनी मिळून त्यांची जयंती साजरी करण्याच्या दृष्टीने आजची ग्रीन मॅरेथॉन या ठिकाणी DP Sawant यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणून या तरुणाईला शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
सर, विधान परिषद निवडणुकीमध्ये.